राहणारा अतिशय उमदा माणूस हा इतका लोकप्रिय आहे की मला असं वाटतं की ही जी सीट आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या नगरपालिकामध्ये रेकॉर्ड ब्रेक, लक्षात घ्या, रेकॉर्ड ब्रेक निवडून येईल असा मला विश्वास आहे. किशोर भाऊंचा हा जो उमेदवार आहे हा तरुणांच्या गळ्यातला ताईत आहे. युवकांचं अक्षरशः एक उसळ सळसळतं रक्ताचं प्रतिनिधित्व किशोर भाऊ करतायत आणि किशोर भाऊची उमेदवारी म्हणजे सगळ्या तरुणांची उमेदवारी आहे, सगळ्या युवकांची उमेदवारी आहे आणि सगळ्या समाज घटकाची पुन्हा उमेदवारी आहे. त्यामुळं किशोर भाऊनी, त्यांचा स्वभाव मला माहिती आहे. मी आमदारकीच्या उमेदवारीमध्ये मला किशोर भाऊनी निवडून आणण्यासाठी अक्षरशः जीवाचं रान केलेलं आहे. आणि हा माणूस असा आहे की एकदा एखाद्याच्या पाठीमागे उभा राहिला म्हणजे उभा राहिला, मागे पुढे पाहणार नाही, अर्धवट काम करणार नाही. आ- उभा म्हणजे उभा, पाठीमागे म्हणजे पाठीमागे, नाही जात नाही, बा- धर्म नाही, भेद नाही, काही नाही, मित्र म्हणून उभा रा- राहणारा अतिशय उमदा माणूस हा. इत-